चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो त्यामुळे या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय खरेदी वाहन खरेदी सोने खरेदी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्यानगरीत परत आले आणि लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला तोच हा दिवस म्हणजे गुढी पाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी गुढी कशी उभारावी त्यासाठी लागणारं संपूर्ण संपूर्ण साहित्य उभारण्याचा आणि पूजाविधी दाखवणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पण त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करते हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा करण्यात येणार आहे दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्यापासूनचे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि आनंदाचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते, ते पाहूया तर इथे मी बांबूची काठी घेतली आहे यालाच आपण वेडूची काठी असेही म्हणतो तर ही काठी शक्यतो उंच असावी कारण गुढी म्हणजे ध्वजाचे प्रतीक आहे तर इथे मी काठपदराची साडी घेतली तुम्ही जरीची साडी किंवा साधं वस्त्र घेतलं तरीही चालेल त्याबरोबर ब्लाउज पीस पण आपल्याला घ्यायचं आहे त्यानंतर इथे मी तांब्याचा तांब्या असा स्वच्छ करून घेतलेला आहे हे लक्ष्मी दिवे मी सजावटीसाठी घेतलेले आहेत त्यानंतर कडुनिंबाची डहाळी आपल्याला घ्यायची आहे या दिवसांमध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो त्याबरोबरच इथे मी गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घेतलेली आहेत इथे मी गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घेतलेला आहे भस्म घेतलेला आहे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे नैवेद्यासाठी साखरेचा गाठी हार आपल्याला घ्यायचा आहे या दिवसांमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल चंदन घेतलेला आहे इथे नैवेद्यामध्ये मी गोड शेवयांचा भात करून घेतलेला आहे त्याबरोबरच या ठिकाणी मी एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ गुळ आणि कडुनिंबाची फुले असं मिक्स करून घेतलेलं आहे गुढीला बांधण्यासाठी धागा घेतलेला आहे तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता मात्र सुतळी अजिबात वापरू नका रांगोळी घेतलेली आहे घंटी घेतलेली आहे नवकोर वस्त्र घेतलं आहे इथे आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू अक्षता माचीस धूप अगरबत्ती आणि एक निरांजन घेतलेलं आहे तर एवढं साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे तर पाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुढी पाडव्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उठणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान केले जाते या दिवशी नवीन कपडे घालावे गुढी उभारण्यापूर्वी दारात छान रांगोळी काढावी ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे रांगोळी काढायची आहे उंबट्याचे देखील पूजन करायचे आहे त्यानंतर घरातल्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे तर यंदा गुढीपाडवा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी असेल आणि पूजेचा शुभ मुहूर्त नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल असही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभा करावी आठ साडेआठ वाजेपर्यंत केली तरीही चालेल तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काठी घेतली आहे ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायची आहे त्यानंतर इथे मी भस्माचे असे तीन तीन पट्टे ओढून घेणार आपल्याला संपूर्ण काठीला ठिकठिकाणी असे पट्टे ओढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि सरस्वती देवीचे पूजन करण्याची ही परंपरा आहे यामध्ये तुम्ही शालेय साहित्य वह्या पाटी पुस्तके यांचे पूजन करू शकता ही घुडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये किंवा प्र टेरेसवरती उभारली तरी चालेल तर अशी काठी आपण तयार करून घेतली आता आपण गुढीला साडी नेसूया तर नेसत्या पदराकडून आपल्याला अशा साडीच्या निर्या करून घ्यायच्या आहेत ज्या प्रकारे आपण रोज साडी नेसताना निर्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निर्या किंवा प्लेट्स आपल्याला करून घ्यायच्या गुढीला शक्यतो आपण हिरव्या पिवळ्या केशरी रंगाची साडी नेसवावी काळ्या रंगाची साडी नेसवू नका ही साडी मात्र न घातलेली न धुतलेली नवी कोरी असावी तर अशा साडीच्या प्लेट्स करून घेतल्यावरती वरून खाली प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या त्यामुळे साडीच्या प्लेट्स अगदी छान दिसतात आणि साडी ही खूप सुंदर दिसते तर अशा प्रकारे गुढीला नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत आता आपण गुढीला साडी नेसवून घ्यायची आहे म्हणजे बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे यावेळी मात्र तुम्हाला सुतडीचा वापर करायचा नाही आणि आपण जो ब्लाउज पीस घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून या साडी बरोबरच बांधून घ्यायचं आहे प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असते आमच्या भागाकडे कशा पद्धतीने गुढी उभारली जाते तर ते मी तुम्हाला दाखवते गुढीला साडी बांधून झाल्यावरती आपल्याला फुलांचा हार घालायचा आहे त्याबरोबरच साखरेच्या गाठीचं सुद्धा या दिवशी फार महत्व आहे लहान मुलांनाही गळ्यामध्ये या दिवशी साखर गाठी हौसेने घातली जाते या दिवशी या हाराचं फार महत्त्व असतं यामुळे वाढलेली उष्णता कमी होते हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही या दोन्ही हारांबरोबरच आपण जी कडुनिंबाची डहाळी घेतली होती तर ती सुद्धा एकत्रच असं आपण गुढीला बांधून घ्यायचं आहे कडुनिंबाचं सुद्धा या दिवशी फार महत्त्व असतं कडुनिंबाचं सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावरती उलटा असा तांब्या ठेवायचा आहे तांब्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा त्यावरती शुभ चिन्ह काढायचं स्वस्तिक आणि गंधाने असे पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहेत तुम्ही या ठिकाणी चांदीचा पण तांब्या घेऊ शकता आणि तुमच्याकडे दोन्ही धातूचा नसेल तर स्टीलचा पण वापरला तरीही चालेल तर अशा प्रकारे मी तांब्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम ओढून घेतलेले आहेत तर हा तांब्याचा कलश आपल्याला टोकावरती उलटा ठेवायचा आहे तर पहा अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे आता आपण गुढी उभारून त्याची पूजा करणार आहोत तर ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून मी तिथे एक पाट ठेवला आहे पाटावरती नवकोर वस्त्र टाकलेलं आहे आणि मधोमध पाटावरती आपल्याला अशी गुढी उभारून खाली बांधून घ्यायची आहे पाटाच्या भोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे या दिवशी तुम्ही पारंपरिक पद्धतीने रांगोळी रांगोळीसुद्धा काढू शकता तर या ठिकाणी मी सर्व अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि पाटावरती फुलांनी सजावट करून घेतलेली आहे सर्व रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे या दिवशी सकाळी शक्यतो आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभारावी फार विलंब करू नये तर आता आपण गुढीची पूजा करूया सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा धूप लावायचा सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची हळदी कुंकू अक्षता फुल वाहायचं त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची आपण आधीच भस्म लावलं होतं आता गुढीला चंदन लावायचं हळदी कुंकू लावायचं अक्षता वाहायच्या फुलं वाहायचं स्त्रियांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं त्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर या दिवशी सर्वात महत्वाचा नैवेद्य दाखवायचा तो म्हणजे इथे मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ गुळ आणि कडुलिंबाची पांढरी फुले याचा सर्व मिक्स करायचं आणि याचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गुढीला दाखवायचा आहे आवर्जून गुढीला नैवेद्य दाखवायचा गुढीजवळ तो थोडासा ठेवायचा आणि उरलेला सर्वांना घरामध्ये प्रसाद म्हणून वाटायचा आहे उन्हाळा बाधू नये आणि आरोग्य निरोगी राहावं म्हणून याचा प्रसाद घरातील सर्वांना खायला दिला जातो त्याचबरोबर या दिवशी आमच्या भागामध्ये शेवयांच्या गोड भाताचाही नैवेद्य गुढीला दाखवला जातो काही भागामध्ये थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता इथे मी शेवयांचा गोड भात बनवून घेतला आहे आणि त्याचा नैवेद्य गुढीला दाखवणार आहे आणि त्यानंतर दुपारी मग आपण गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचं आहे मग त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा घरामध्ये जे काही तुम्ही गोडधोड बनवलं असेल त्याचा नैवेद्य गुढीला दाखवून घ्यायचं आहे इथे मी व्हिडिओसाठी करते त्यामुळे दाखवत नाहीये पण तुम्ही दुपारी मात्र जे काही घोडाधोडाचं जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा त्यानंतर सर्वात शेवटी गुढीला निरंजन धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे मनोभावे नमस्कार करायचा आहे यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र तरीही त्यानंतर आपण जो नारळ घेतला होता तर तो फोडून आहे आता इथे मी फोडत नाहीये फक्त तुम्हाला दाखवते काही ठिकाणी अर्पण पण करतात तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता अर्पण करू शकता किंवा फोडू शकता शेवटी घरातील सर्व सदस्यांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा आणि मग संध्याकाळी सूर्यास्तावेळी गुढीची पूजा करून आपल्याला गुढी उतरवायची आहे तर गुढी कशी उतरवायची याचा देखील व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा मात्र आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा आवडला असेल तर एक लाईक नक्की करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या अन्वीज मराठी कॉर्नर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा